तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब बबन पराड, राहणार पराडवाडी.
प राहणार पराडवाडीमध्ये आता सध्या कोणकोणत्या समस्या आहे?
आता समस्या अजून राहिल्यात, काही कामं काही कामं झाल्यात साहेबांच्या माध्यमातून, काही म्हणजे काँक्रिटी झाल्यात, आपल्या सिमेंटच्या झाल्यात, साहेबांनी ह्या किटा वगैरे केल्यात.
हं.
साहेबांचं बहुतेक बरेच लय कामं आहे साहेबांचे. आणि
तुमच्या खिशावरती शेतकरी संघटनेचा बिल्ला दिसतोय, परंतु तुम्ही वळसे पाटील साहेबांचा अ, साहेबांना पाठिंबा देणार का?
हो, पहिल्या पहिल्यापासून पहिल्यापासून साहेबांचंच काम करतो आम्ही. साहेब आमच्या आहे ना सुखादुःखात याच्यात त्याच्यात साहेब काय उभं राहतात आमच्याकडे. त्यामुळे ना आता सुद्धा आमदार हे वळसे साहेबच व्हावा.
काही ठिकाणाहून असा सूर येतोय की बदल झाला पाहिजे.
बरोबर आहे ना, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, बदल हा झालाच पाहिजे. पण भानगड कशी आहे की बदल करा, पण बदल का करा? कामं जर नसल होत तर बदल करा, आणि त्यांच्यातून कामच जर होत असेल तर बदल का करायचं ना? हां,
मग तुमचं म्हणणं आहे की वळसे पाटलांच्या माध्यमातून कामं होत आहेत.
वळसे साहेबांच्या माध्यमातून कामं होत नाही, कामं झाल्यातही बी आणि राहिलेली कामं होतील बी, ह्या आम्हाला आत्मविश्वास आहे की साहेब कामं करतीलच. हां, आणि पाच वर्षातून येणार राहिलेली कामं ही साहेब येणार आजची कामं करतील साहेब, ह्या आम्हाला विश्वास आहे. साहेबांचा आज पंधरा वर्ष झाले साहेब आमदार आहे आणि आमदार साहेबांच्या ह्याच्यातून येणार बहु पुष्कळ कामं झाल्यात आणि अजूनही बी साहेब कामं करतीलच, ह्या असा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि आमदार साहेबच व्हावा ही आमची पूर्णपणे खात्री आहे. माध्यमातून सांगायचं म्हणलं ना, सांगेल तेवढं थोडंच आहे खरं म्हणजे. आज साहेबांचे दुखापत झाली, साहेब आजारी होते. आत्ता आजारी असताना सुद्धा साहेबांनी एवढी भरपूर कामं आणि साहेबांच्या डोक्यात त्याचे फक्त जनतेची कामं करायची, एवढं साहेबांच्या डोक्यात, बाकी विषय काहीच नसतो साहेबांचा. आणि साहेबांनी इथून पाठीमागं कामं भरपूर केली बी, इथून पाठीमागं साहेब कामं करतील बी. साहेब कोणाच्या सुखात दुखात नाही असं सुद्धा नाही. साहेबांना एखाद्याचं कळलं ना बा दसक्रिया आहे, त्यांच्या घरी सुद्धा साहेब येऊन भेट देतात. साहेब जर दसक्रिया झाली तरी पण साहेब घरी येऊन भेट देतात. एवढं साहेबांचं लय मोठं थोडे काम काम आहे. हां, सांगा ना तुम्ही, आज साहेबांच्या माध्यमातून असं आहे, आमदार खासदार दुसरे जरी कुणी खासदार जा झाले तरी साहेबांची कामं बंद नाही. साहेबांचं हे आमदारकीच्या कामातून साहेबांचं भरपूर कामं असतात. कुणीच काही जरी म्हणत असेल ना, पण साहेबच पाहिजे. जनतेला साहेबांची गरज हो. बिगर कामवाल्यांची काय करणार साहेब, सांगा ना. हां, साहेबांची ही जनतेला गरज आहे.
मग एकीकडे असा नाराजीचा कर येतो कल येतोय की अ, वळसे पाटलांनी शरद पवार यांना सोडलं.
अहो, शरद पवारला सोडलं, शरद पवारला सोडलं म्हणजे कामासाठी सोडलं म्हणायचं. हां, साहेबांनी तसं नाही सोडलं. साहेबांचं कुठं काम बंद आहे सांगा ना. शरद पवारांना सोडलं तरी साहेबांचं कामच चालू आहे ना, धनाधन साहेबांचे काम चालू आहे बघा. कुठं
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे का विकासासाठी, विकास करण्यासाठी साहेब बाजूला झालेत?
विकास करण्यासाठी विकास कर, बाकी काय नाही. साहेबांचा फक्त विकास, साहेबांचं ते धोरण फक्त तेवढंच आहे, बाकी काय नाही. रात्रंदिवस साहेबांना बारा बारा वाजता साहेबांना एक एक गावामध्ये फक्त साहेबांच्या निधी, काही काही गावामध्ये निधी घ्यावा का नाही हा प्रश्न आहे, एवढ्यापर्यंत साहेबांच्या निधी चालू आहे बघा.
साहेबांच्या कुटुंबातून दुर्लक्ष करून सुद्धा साहेब हे जनतेसाठी साहेब वेळ देतात. साहेबांना बाकीचं काय नाही, साहेब फक्त जनता आणि साहेब एवढंच आहे. आणि कशाला तुम्ही आमदार बदलायचा आणि काय करायचा, हे साहेबच आमदार पाहिजे जनतेला. आणि जर साहेब जर आमदार जर जनतेने जर ठरवलं तर अजिबात जमणार नाही. जनतेने हे ठरवले की साहेबच आमदार, आखी जनता सुद्धा म्हणते साहेब. आमची आज पराडवाडी आहे ना, ई टू झेड साहेबच म्हणतात. हां, आमच्या केंदूर गावामध्ये सुद्धा साहेब म्हणजे साहेबच. साहेबांनी केंदूर गावासाठी लय एकदम केंदूर झालं, करंडी झालं, हे फार एकदम माई मांडीवर घेतल्यागत झालेलं आहे. एवढं साहेबांचं काम आहे.
बाबा, मला तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता?
अ, मी राहणार थिटेवाडी, ज्ञानेश्वर पंडित थिटे.
हं.
अ, तर
थिटेवाडी गावामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत?
समस्या म्हणजे अशा आहे की रोडच्या याच्या समस्या साहेबांनी बऱ्याच सोडवलेल्या आहेत. मंदिराच्या सभामंडपाचं काम साहेबांनीच केलेले आहे आणि वेळ नदीचे अकरा बांधारे साहेबांच्या माध्यमातूनच झालेले आहेत. आणि आता साठवण तला तलावाकरता साहेबांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
म्हणजे थिटेवाडी गावामध्ये समस्या नाहीत असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही, समस्या आहे. आता लाईटीच्या किरकोळ कारकोळ राहतातच ना, किरकोळ कारकोळ समस्या राहतातच.
हां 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 हां.
पण मोठाल्या समस्या जवळजवळ आलेत आणि कॅनल करता बी सा साहेबांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत कॅनल चालू होण्याकरता.
हं. म्हणजे इथं पाण्याचा प्रश्न आहे का?
हा पाण्याचा प्रश्न फक्त आता एवढा महत्त्वाचा आहे की थिटेवाडीमध्ये कुठून तरी पाणी आणून सोडणे हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
मग तुम्ही हे नामदार वळसे पाटील साहेबांना यांना यांना सांगितले का तुम्ही?
अ, सांगितलेले आहे, झाले झाले त्यांचं म्हणणं ते प्रयत्न चालूच आहेत, कलमोडीचे याचे प्रयत्न चालूच आहेत त्यांचे.
मग काय म्हणले त्यावर, त्यांचं काय म्हणणं आहे? मग यावेळेस आता निवडणुका लागणार आहेत, तर यावेळेस तुमचं मतदान कोणाला राहणार?
हो, आमचं साहेबांनाच मतदान, आम्ही पहिल्यापासूनच आहे, साहेबांच्याच पाठीमागे आहे.
मग अ, बदल हवा असं वाटत नाही तुम्हाला?
हम्म, बदलाचा विषयच नाही. साहेबा साहेबांनी आत्तापर्यंत आमची भरपूर कामं केलेली.
म्हणजे तुम्हाला साहेबच फिक्स पाहिजे.
हो.
मला तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता?
मी सोमनाथ शांताराम विधाटे, मी केंदूर गावामध्ये राहतो, माळीमाळा वस्तीमध्ये.
विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, विविध उमेदवार रिंगणामध्ये उभे रा राहणार आहेत, तर यावेळेस सक्षम उमेदवार कोण आहे, तुम्हाला कोण वाटतंय?
मला वाटतं नामदार साहेबच, अ, दिलीप वळसे पाटील साहेब हे सक्षम उमेदवार आहेत. त्यांना जवळजवळ चाळीस वर्षाचा अनुभव आहे.
पण अ, काही ठिकाणाहून असा हे येतोय की बदल झाला पाहिजे.
हो, आता विरोधी उमेदवार आहे म्हणलं त्यांच्या त्याच्यानुसार ते सांग.
नाही नाही, जनतेतूनही सूर येतोय काही ठिकाणाहून की बदल झाला पाहिजे.
नाही, असं काही नाही. विरोधक ते असतात, थोडीशी चर्चा करत असतात. आमदार साहेबांवर जनता नाराज नाही आहे. तुम्ही इतर ठिकाणी व्हिडिओ पाहत असाल, सोशल मीडियावर पाहत असाल.
केंदूर गावामध्ये साहेबांच्या माध्यमातून कोणकोणता विकास झालाय, काय कामं केलेत?
केंदूर गावामध्ये अ, रस्ते विकास अ, भरपूर झालेला आहे साहेबांच्या ह्याच्यात. जलजीवनची एक साठ कोटीची अ, तरतूद साहेबांनी केलेली आहे. ते काम प्रग अंतिम टप्प्यात आहे. अ, इतर ठिकाणी सुद्धा रस्त्यांच्या, शाळांचा अ, विकास प्रगतीपथावर आहे.
समस्या कोणकोणत्या आहे केंदूरमध्ये? समस्या काय बाकी आहे अजून?
समस्या फक्त आता अ, रस्ते रस्त्यांची कामं ऐंशी नव्वद टक्के प्र याच्यावरती आहे आणि फक्त आता राहिला समस्या तर फक्त थोडासा विजेचा प्रॉब्लेम आणि अ, पाण्याचा प्रश्न आहे थोडासा, तो पण नामदार साहेबांच्या अ, याच्यातनं मार्गावर.
पाण्याचा प्रश्न? तुम्हाला वाटते का ना अं, वळसे पाटील साहेब हा प्रश्न सोडवतील?
हो, शंभर टक्के.
मग अं, ह्या विधानसभेला तुम तुमचं मतदान कोणाला राहणार?
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांना.
बाबा, मला तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता?
बबन दादा थिटे, थिटेवाडी, इथे मारुती मंदिर.
विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, विविध उमेदवार उभे आहेत, कोण सक्षम उमेदवार आहे?
हम्म. इथं आता वळसे साहेबांनी कामं भरपूर केलेली तशी पहिल्यापासून, नदीच्या केटीवेर, रस्त्यांची, पुढं तळ्या तलावाची खोलीकरण, वडे उकरायचे, याची कामं वळसे पाटलांनी भरपूर केली.
अजून कोणकोणती कामं बाकी राहिले तिथं थिटेवाडीत?
आता कामं आहे किरकोळ रस्त्याची, याची कामं बाकी आहे, पण ती चालू आहेत आता, समजा होईल.
वळसे पाटील साहेब करतील का ही कामं?
करतील ना, आता पहिल्यापासून तर केलेलेच आहे.
मग आता अं, काही ठिकाणी असं बोललं जाते की बदल झाला पाहिजे.
नाही, बदल नाही होणार आता, आहे असंच राहणार, बदल नाही व्हायचा.
मग आमदार कोण होईल यावेळेस?
वळसे साहेब.
माझ्या लिंकवर देता.